shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. नवीन वर्षात येणारा पहिला धार्मिक सण म्हणून मकर संक्रांतीला मोठं महत्त्व आहे. भारतात अनेक भागात हा सण साजरा केला जातो. महाराष्ट्रात मकर संक्रांती तीन दिवस साजरी केली जाते, ती म्हणजे भोगी, मकर संक्रांत आणि त्यानंतर किंक्रांत. आज बुधवारी म्हणजेच पंधरा जानेवारीला आहे किंक्रांत. पौराणिक कथेनुसार देवीने संकासूर नावाच्या राक्षसाचा वध करण्यासाठी संक्रांती देवीचे रूप घेत त्याला ठार केले, अशी एक पौराणिक कथा आहे. तो दिवस सर्वत्र मकर संक्रांत म्हणून साजरा केला जातो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी संक्रांती देवीने किंक्रासूर नावाच्या राक्षसाला देखील ठार मारले आणि त्याच्या जाचातून लोकांना मुक्त केले, म्हणून हा दिवस किंक्रांत म्हणून पाळला जातो. हिंदू पंचांगात हा दिवस करिदिन म्हणून दर्शविला जातो. या दिवशी कोणतेही शुभ कार्य केले जात नाही. किंक्रांतीच्या दिवशी स्त्रिया शेणात हात घालत नाही. तसेच या दिवशी भोगीच्या दिवशी केलेली भाकरी राखून ठेवून ती शिळी भाकरी खाल्ली जाते. अशी काही प्रथा किंक्रांतीला महाराष्ट्रामध्ये पाळली जाते. तसेच या दिवशी बेसनाचे धिरडे बनवून खाण्याची देखील प्रथा आहे. या दिवशी संक्रांती देवीची पूजा करून तिला गोडधोडचा नैवेद्य दाखवला जातो. त्याचप्रमाणे कुलदेवताचा सुद्धा नामस्मरण हे केलं जातं. पण या दिवशी तुम्हाला कोणत्याही प्रकारचा घरामध्ये वाद विवाद कटकटी होणार नाही ह्याची आवर्जून काळजीही घ्यायची. कारण असं म्हटलं जातं की जर या दिवशी घरामध्ये क्लेश झाले तर वर्षभर घरामध्ये कटकट ही लागून राहते. तसेच या दिवशी लांबचा प्रवास जो आहे तो तुम्हाला टाळायचा आहे. हा दिवस धार्मिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा आहे, म्हणून या दिवशी जर तुम्ही काही प्रभावी उपाय केले तर त्यामुळे निश्चितच तुमच्या जीवनामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व संकट, सर्व विघ्न हे दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते.
आता ह्या उपायाकरता आपल्याला एक भाकरीचा तुकडा हा लागणार आहे की अगदी चपाती घेतली तरीही चालणार आहे. जी पण आपण आता सकाळी चपाती बनवणार आहेत, भाकरी बनवणार आहेत, ती आपल्याला राखून ठेवायची आणि संध्याकाळी त्यापासून आपल्याला उपाय हा करायचा. आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या वरनं आपल्याला सात वेळा हा भाकरीचा तुकडा जो आहे तो उतरवून टाकायचा. उतरवून टाकल्यानंतर आपल्या घरापासून थोडं लांब नेऊन आपल्याला फेकून द्यायचा. एकदा हा भाकरीचा तुकडा आणि आपल्या देवांचं दर्शन हे घ्यायचं. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. आता काही कारणास्तव तुमच्याकडे चपाती पण नाही आहे, भाकरी नाही आहे, मग काय करायचं? मग तुम्हाला जे आहे खडे मीठ जे आहे ते घ्यायचं आहे आपल्या उजव्या हातामध्ये आणि आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरनं आपल्याला सात वेळा हे खडे मीठ जे आहे ते उतरवून टाकायचं आणि त्यानंतर आपल्याला हे खडे मीठ जे आहे ते आपल्या घरापासून थोडं लांब नेऊन फेकायचं. कारण आपल्या घराचं मुख्य प्रवेशद्वार जो असतं ते आपल्या घराचं सर्वस्व असतं. आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारामधनंच आपल्या घरामध्ये कोणतीही चांगली किंवा कोणतीही वाईट गोष्ट ही प्रवेश करत असते आणि असा हा उपाय आपण मुख्य प्रवेशद्वारावर केल्यामुळे आपल्या घरामध्ये कधीही कोणत्याही प्रकारची नकारात्मकता, इडापिडा, वाईट शक्तींचा प्रभाव हा पडत नाही. आपल्या घरातल्या प्रत्येक सदस्याची भरभरून प्रगतीही होत असते. अतिशय साधा आणि सोपा उपाय आहे, पण ह्याचा प्रभाव एवढा मोठा आहे की आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा आहे, वाईट शक्तींचा प्रभाव असू दे, दोष आहेत ते दूर होतात आणि ज्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे दोष नसतात त्याच घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन हे होत असतं. किंक्रांतीच्या दिवशी जी नकारात्मकता दूर करण्याकरता जेवढे पण तुम्ही उपाय करतात ते निश्चितच प्रभावी ठरतात. म्हणूनच प्रत्येकाने हा उपाय जो आहे तो आजच्या दिवशी करायचा आहे. आता हा उपाय कोणी करू शकतात? तर घरातले जे वडीलधारी माणसं असतात, जी मोठी लोकं असतात, त्यांनीच हा उपाय जो आहे तो करायचा प्रयत्न करावा. त्यांनी हा उपाय केल्यामुळे निश्चितच आपल्याला त्याचा लाभ हा प्राप्त होत असतो. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.